नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. बालाजीनगर मधील ग्रामस्थांचे सांस्कृतिक भवनासाठी बेमुदत आमरण उपोषण. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी पंचायत समिती मंगळवेढा समोर मौजे लमानटांडा बालाजीनगर येथील सांस्कृतिक भवनावर स्वतःच्या मालकीचे झालेले अतिक्रमण काढण्यात यावे यासाठी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही योग्य न्याय मिळत नसल्याने तेथील नागरिकांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केले आहे. सांस्कृतिक भवन सर्व नागरिकांसाठी लवकरात लवकर खुले करावे ही न्याय हक्काची मागणी आहे. तर पाहुयात आमचे प्रतिनिधी दामोदर कदम यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी दामोदर कदम, RBN न्यूजमध्ये आपलं सरसे स्वागत. तर आपण आलो आहोत पंचायत समिती मंगळवेढा येथे, मौजे लमानतांडा बालाजीनगर येथील सांस्कृतिक भवन स्वतःच्या मालकीचे झालेले अतिक्रमण करण्यात यावे यासाठी वारंवार प्रशासनाकडे तक्रार करून देखील न्याय मिळत नसल्याने बेमुदत आमरण उपोषण बालाजीनगर येथील ग्रामस्थांकडून चालू आहे. तर आपण जाणून घेऊयात नागरिक काय म्हणतात ते. हे उपोषण कशा संदर्भात आहे?
हे उपोषण बालाजीनगरच्या सांस्कृतिक भवनावर अनाधिकाराने दोन मजली स्वतःच्या मालकीचे श्रीकांत नंदकुमार पवार यांनी अनाधिकाराने बांधकाम बांधलेले आहे व प्रशासनाला वारंवार 7-8 महिने झाले, वारंवार दोन दोनदा तीन तीनदा तक्रार देऊन सुद्धा त्याच्यावर कारवाई झाली नाही. आमच्या ग्रामपंचायतच्या ग्रामसेवक साहेबाला वारंवार सांगून, वारंवार तक्रार करून त्याचे काही भाडे करार नाही, त्याचा कुठला अनाधिकाराचा बांधलेल्या बांधकामाचा नोंद नाही किंवा अथवा कुठलेही त्याच्याकडे कागदपत्र नाही स्वतःच्या मालकीचे. आणि वारंवार प्रशासनाला हे सगळं सांगून, निदर्शनास आणून, सगळे कागदपत्र सादर करून देखील प्रशासनाचा ह्याच्याकडे दुर्लक्ष झाला आणि आम्हाला उपोषणात बसण्यासाठी प्रशासनाने भाग पाडले आहे. ह्यासाठी आम्ही सर्व लमानतांडाचे नागरिक उपोषण करीत आहोत.
सांस्कृतिक भवन कधी बांधले गेले?
सांस्कृतिक भवन हे 2015-16 साली बांधले गेले.
श्रीकांत पवार यांनी बक्षीसपत्र ग्रामपंचायतला दिले होते?
हो.
अकॅडमी शेजारी सांस्कृतिक भवन आहे का अकॅडमी सांस्कृतिक भवन आहे, हा प्रश्न जनतेस निर्माण झाला आहे. त्या संदर्भात तुमचे मत काय आहे?
आमच्या सर्व नागरिकाचं मत आहे की अकॅडमी शेजारी सांस्कृतिक भवन आहे आणि असा सगळा ह्या कागदात पूर्णपणे त्याचं सगळा उल्लेख आहे, ह्या दस्तात उल्लेख आहे. त्यांनी स्वतःच मी माझ्या स्वतःचा मालकीचा हक्क किंवा माझा वारसा कधी सांगणार नाही असं त्यांनी ह्या दस्तात उल्लेख करून दिला आहे. आणि 2015-16 साली बांधले गेलेले हे अकॅडमी शेजारी सांस्कृतिक भवन, हे अकॅडमी शेजारी सांस्कृतिक भवन 2015-16 साली बांधले गेलेले होते. त्याच्यावर हे अतिक्रमण करून जोडले गेले त्याला आणि तो सांगतो की 1700 स्क्वेअर फूटचा हा बांधकाम आहे आणि ह्या सांस्कृतिक भवनाला अकॅडमी जोडून घेऊन त्याच्यावर अतिक्रमण बांधकाम केले. आणि आता ही बिल्डिंग अशी आहे सध्याला. आणि नवीन ही जे JCB दिसत आहे, मी तक्रार दिल्याच्या नंतर त्यांनी इथं JCBने पाया काढून त्याच्यावर नवीन सांस्कृतिक भवन दाखवण्याचा त्यांचा प्रयत्न केला आहे. आणि इथं आता इथं दिनांक बघा 7/2023, ऑक्टोबर 7, 2023ला इथं या सांस्कृतिक भवनाशेजारी कुठलीही इमारत नाही. आणि ह्या फोटोमध्ये बघा, ह्या फोटोमध्ये त्यांनी त्याच्या शेजारी सांस्कृतिक भवन नवीन तयार केले आहे आणि त्याचा सांस्कृतिक भवन करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीला त्याचा लपवण्याचा प्रयत्न चालू आहे. हो का, ह्याला या नवीन इमारतीला बांधून त्यांनी 15 दिवसात बांधून त्यांनी नाव दिलं आहे. आणि ही सगळी चौकशी अहवाल सादर करण्यासाठी सर्कल साहेबाकडे चौकशी गेली असता वारंवार सर्कल साहेबाला, सर्कल साहेब जोत यांना वारंवार मी विनंती करून सुद्धा त्यांनी पूर्ण मी सगळ्या स्पॉटच्या सगळ्या घटना त्यांना सांगत होतो की नवीन इमारत बांधत आहे साहेब, तुम्ही पंचनाम्यासाठी या. तरी त्यांनी दोन दोन वेळा पंचनाम्यासाठी आले, पण त्याचा स्पॉटला येऊन त्यांनी पंचनामा केला नाही आणि मला माघारी पाठवले. आणि ती इमारत तयार झाली असता सर्कल साहेबांनी त्याचा पंचनामा करण्यात आले आणि मला पंचनाम्याची नोटीस त्यावेळेला नोटीस दिली नाही. ज्या वेळेला नोटीस मला दिली होती त्यावेळेला त्यांनी पंचनामा केला नाही आणि ज्या वेळेला त्यांनी पंचनामा केला त्यावेळेला सगळे श्रीकांतच्या सांगण्यावरून त्यांनी पंचनामा केला. आणि ह्याची रीतसर नोटीस मला दिली नाही पंचनाम्याला येणार आहे म्हणून. मला म्हणले तू तलाठी ऑफिसला ये. असा सगळा हा शासकीय अधिकाऱ्याचा वागणुकीचा प्रकार माझ्या डोळ्यासमोर आला. त्यावेळेला आम्ही निर्णय घेतला की उपोषणाला बसल्याशिवाय ह्या गोष्टीचा मार्ग लागणार नाही किंवा आम्हाला न्याय मिळणार नाही. ह्या कारणास्तव आम्ही उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला.
आमदारांच्या स्थानिक विकास निधीतून बांधकाम कधी बांधले?
आमदाराच्या स्थानिक निधीतून बांधकाम 2015-16 साली बांधले आहे.
बक्षीसपत्र करून दिलेल्या जागी आता सांस्कृतिक भवन आहे, तिथे आता सध्या काय आहे?
तिथे सध्या भारत मना भालके करिअर अकॅडमी संस्थापक श्रीकांत नंदकुमार पवार हे चालवत आहे आणि त्याच्यात 150 विद्यार्थी आहे. आणि इस्टिमेटप्रमाणे त्या खालील सांस्कृतिक भवनाचा जे स्टील वापरलेला आहे इस्टिमेटप्रमाणे त्याच्यावर त्याचा दोन मजलीचा बोजा पडत आहे आणि त्या 150 विद्यार्थ्यांना त्या जीवाचा धोका आहे. कारण की जे स्टील सांस्कृतिक भवनला वापरलेलं आहे त्या स्टीलचा गेज, ज्या गेजप्रमाणे स्टील वापरलेला आहे तो दोन मजलीचा बोजा त्याला सहन होणार नाही आणि ती इमारत पडण्याचा धोका आहे आणि त्यातील 150 विद्यार्थ्यांना सुद्धा जीवाचा धोका आहे. हे निदर्शनास कळल्यास प्रशासनाला हे सुद्धा वारंवार सांगून प्रशासनाचं त्याच्यावर दुर्लक्ष झालं आहे आणि प्रशासनाला झोपेतून जागे करण्यासाठी आम्ही उपोषणाचा निर्णय घेतला आहे.
परवा जो पंचनामा झाला ती इमारत नंतर बांधली आहे, हे खरं आहे?
हो, हे खरं आहे आणि मी तक्रार दिल्याच्या नंतर ती इमारत बांधली गेली आणि त्याला सांस्कृतिक भवन दाखवण्याचा त्याचा प्रयत्न चालू आहे.
ठीक आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.